किशोर एलमुले, गडचिरोली जिल्हा. गडचिरोलीवरून माझा गाव 130 किलोमीटरवर आहे. तर मी नागपूरवरून एका कामाला जाऊन येत असताना गडचिरोलीला लवकू सरांचा, संजय गुडी सरांच्या मार्फतीनं भेट झाली. तर त्या ठिकाणी मला या रिचवे सोल्युशनबद्दल माहिती दिली, परंतु मी अजिबात मनावर घेतलो नाही. आणि त्याच्यानंतर लगेचच 3 दिवसानंतर छोटासा मीटिंगचं अरेंजमेंट केले आणि त्या मीटिंगला मला निमंत्रण दिले. मी त्या मीटिंगला आलो. मग नंतर कोणताही काम सुरू करत असताना स्वतःपासून सुरू करावा असं त्या मीटिंगमध्ये कुरेशी सरांना वगैरे सांगितलं. त्याच्यानंतर मग मी मीटिंग अरेंज करून चालला गेलो घरी. आणि हे जे प्रोडक्ट जे सांगितलं त्या प्रोडक्टचा लाभार्थी मी स्वतः आहे. लोकांना सांगण्यापेक्षा आपण अगोदर स्वतःपासून सुरुवात करावी म्हणून मी स्वतः सुरुवात केली. मला या खांद्यामध्ये त्रास होता. झोपेमध्ये हा जो हात असा वरती असताना असा स्वतः येत नव्हता, तर या हाताला असा वरत घेऊन खाली आणावा लागत होता. मी मनात विचार करत होतो की मला पॅरेलिसिस होते का काय, म्हणून मग मी तिथे औषधी घेतली आणि त्या औषधी घेतल्यानंतर 8 दिवसामध्ये माझ्या या डावा हाताला कोणत्याच या उजव्या हाताचा जरूरत पडत नव्हता आणि स्वतः आता इकडे तिकडे हालचाल होते आणि मी 80% त्या संजीवनी ज्यूस पासून आता मुक्त झालेला आहे. म्हणून मी या रिचवे कंपनीला धन्यवाद मानतो. एवढंच बोलू.
Great, great.